शिवाजी महाराज की जय, भवानी.
बातमी पाहूया शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यामधून. आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडमध्ये होणाऱ्या पालखी मिरवणुकीमध्ये शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील नारायणगावच्या युवकांना ढोल ताशा वादनाच्या सहभागाने मानाचे स्थान मिळणार आहे. याबाबतची घोषणा स्वतः खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने केली होती. त्यानुसार हे ढोलताशा पथक नारायणगाव येथून रायगडकडे शनिवारी रवाना झाले आहे. नारायणगावच्या छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून सर्व युवकांनी रायगडकडे कूच केली. यावेळी नारायणगावचे सरपंच योगेश पाटे, ज्येष्ठ व ग्रामस्थ वासुदेव कानसकर, महेश शिंदे व नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ फोडून गाडीचे पूजन करण्यात आले. याबाबत नारायणगावचे प्रथम नागरिक सरपंच योगेश पाटे काय म्हणालेत याविषयी पाहूया शिवराज्याभिषेक सोहळ्याविषयीची महत्त्वाची बातमी.
आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जुन्नर भूमीमध्ये, जुन्नर तालुक्याच्या भूमीमध्ये नारायणगाव येथे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रवेशद्वार जे ऐतिहासिक प्रवेशद्वार उभारलेलं आहे याच वर्षी आणि या प्रवेशद्वाराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपले राजे छत्रपती संभाजीराजे यांनी या ठिकाणी येऊन एक आपल्याला आश्वासन दिलं होतं, एक संधी दिली होती. ती संधी म्हणजे की येत्या सहा जून रोजी रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान नारायणगाव यांच्या सर्व टीमला त्यांनी आमंत्रित केलं होतं. नेमकं काय हे कशा कशा पद्धतीने आमंत्रित केलं होतं हे आपण जाणून घेणार आहोत. या नारायणगावचे प्रथम नागरिक आणि राजे शिवछत्रपती संभा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय योगेश बाबू पाटे, काय सांगाल की कशा पद्धतीने संभाजीराजांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं आणि निमंत्रण दिलं होतं?
जय जय शिवराय. खरं तर आपण जो आपला कार्यक्रम झाला पूर्वविशीचा जीर्णोद्धाराचा, त्या निमित्ताने छत्रपती संभाजी युवराज संभाजी महाराज आपल्याकडं नारायणगाव नगरीमध्ये आले होते आणि त्याच वेळेस त्यांनी जाहीर केलं होतं की ज्यावेळेस कधी आपली रायगडाची वेश बांधायला येऊ त्यावेळेस नारायणगावकरांना पहिला मान आपल्याला वीट रचण्याचा दिला. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं की आपला जो राज्याभिषेक दिन होतोय सहा जूनला, तो सातत्याने दरवर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात होत असतो, तिथं सुद्धा तुम्हाला सगळ्यांना यायला पाहिजे. पण त्या निमित्ताने आज आपल्या या सगळ्या माध्यमातून आपल्या नारायणगावकरांसाठी अभिमानाची एक गोष्ट आहे की एवढा मोठा उत्सव होतोय आणि त्यामध्ये आपल्या नारायणगावातील आपल्या विरोह मित्र मंडळाला तिथं राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल किंवा आपले सगळे समस्त नारायणगावकर असेल, या सगळ्यांच्याच माध्यमातून आपल्याला ढोल वादनाची संधी आपल्याला निश्चित स्वरूपात तिथं आपल्याला मिळालेली आहे.
जी महाराजांची पालखीची मिरवणूक आहे त्यामध्ये आतापर्यंत फक्त दोन ताफे आपल्याला वाजवत होते, परंतु ह्या वर्षीपासून आपल्यालाही तिथं दरवर्षी संधी मिळणार आहे आणि निश्चित स्वरूपात नारायणगावच्या वैभवात असेल किंवा नारायणगावच्या अभिमानात असेल, ही आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने एक मोठी गोष्ट घडत आहे. खरं तर पूर्ववेशीपासूनच आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेला असलेली ही पूर्ववेश खरं तर काले अनिकेतजी घुले असतील किंवा खूप सारे मान्यवर टी व्ही कलाकार असतील, खरं तर यात्रेच्या काळात सुद्धा ह्या पूर्ववेशीला जोपर्यंत यात्रा चालू होती तीन वाजेपर्यंत तोपर्यंत सुद्धा लोक आपल्याकडे येऊन दर्शन घेत होते. निश्चित स्वरूपात आपल्या अभिमानाचीच गोष्ट नारायणगावकरांच्या दृष्टीने ही घडत आहे आणि आपल्या सगळ्यांनाच अभिमान वाटावा अशी गोष्ट सुद्धा आपल्याला सहा जूनच्या निमित्ताने निश्चित स्वरूपात आपल्याला ढोल वादनाची आपल्या राजांच्या मिरवणुकीची संधी आपल्याला प्राप्त झाली आहे. खरं तर मी छत्र युवराज संभाजी राजांना मी मनापासूनचं किंवा तिथल्या सगळ्या टीमला मी मनापासूनचे धन्यवाद देतो. त्याचबरोबर नारायणगावकरांना सुद्धा निश्चित स्वरूपात धन्यवाद.
नक्कीच नारायणगावच्या शिरपेचात हा मानाचा तुरा रोवला जाईल असंच या निमित्ताने म्हणावंसं वाटतंय. कॅमेरामन हेमंत मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.